आज एकादशी आहे, एकादशी आहे म्हटल्यानंतर नेमका नामाचाच अभंग असला पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की बाबा आज एवढी मोठी एकादशी आहे, प्रत्येकाच्या मुखामध्ये त्याचं नाव निघालं पाहिजे. परंतु ऐका, नाम मुखामध्ये येण्यासाठी सर्वात पहिल्यांदा अंतकरणामध्ये पाहिजे असते ती म्हणजे भक्ती, ते म्हणजे प्रेम आणि तो म्हणजे भाव. आणि ज्यावेळेस हा भाव तुमच्या आमच्या मुखामध्ये, तुमच्या आमच्या अंतकरणामध्ये जागृत होईल ना, त्याच वेळेस तो जगाचा बाप तुमच्या आमच्या समोर प्रगट होणार आहे. तोपर्यंत होऊ शकत. हा, नीट लक्ष देऊन आणि कान उंच करून कीर्तन ऐका, कारण मी तुम्हाला मला काही विनोद सांगणार हा आणि मला येतही नाही, हाय का नाही बाबा? हा, मला येतही नाही, थोडाफार येतो. तोही तुम्हाला आम्हाला जर फोर जीची रेंज असेल तर कळेल, कारण त्यातली त्यात आता फाईव्ह जी सुद्धा. हा, नाहीतर उद्याच्याला म्हणायचे ताई आता कळला बरं का, तसं काय व्हायला. हा, आणि त्यातली त्यात आता दिवस आहे आणि दिवसा कीर्तन म्हटले की माणसाच्या जास्त जीवावर येतं, कारण घरचे सगळी कामं धंदे उद्योग पाणी सोडून तुम्ही आम्ही जगाच्या बापासाठी दोन तास वेळ काढलेला, जास्त नाही फक्त दोन तास, आणि त्याच्याही मधला आपल्याकडे शिल्लक राहिला एक तास पाच मिनिट. जास्त काय मी तुमचा घेणार, किती राहिलाय? एक तास पाच मिनिट. ऐका, नाथबाबांचा अभंग निवडला. नाथबाबा या अभंगामध्ये सांगतात, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवातया माझी, प्रेम सुख दे प्रेम सुख दे, प्रेमाविना नाही समाधान. नाथबाबा म्हणतात भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा. आता भक्ती आणि प्रेम हे वेगळं आहे की एकच आहे? बोलत चला, तुम्ही जर बोलले तर कीर्तन होणार आहे, नाही तर आपलं कीर्तन होणारच नाही. बोलत चला, भक्ती आणि प्रेम वेगळं आहे की एक आहे? एक आहे. बोलत चला, काय आहे? आमच्या बाबांचं उत्तर आहे एक आहे. तुमचं काय आहे? बोलत चला पटपट, आपल्याकडे टाइम काही जास्त शिल्लक राहिलेला नाही. काय आहे? एक आहे की दोन आहे? माता माऊली काय आहे? दोन आहे, बरोबर. ऐका, बाबांचं म्हणणं आहे भक्ती आणि प्रेम हे दोन्हीही एकच आहे. मला सांगा, आपण आपल्या प्रपंचावरती भक्ती करतो की मग प्रेम करतो? एकच आहे ना. मग आपण आपल्या प्रपंचावरती भक्ती करतो की प्रेम करतो? एक आहे ना. मग काय करतो? भक्ती करतो. माता माऊली दोन आहे ना. मग ऐका, जगाच्या बापावरती तुम्ही आम्ही प्रेम करता, करता की नाही करता? मग प्रेम आणि भक्ती वेगवेगळी आहे ना. मग जगाच्या बापावरती प्रेम करता की भक्ती करता? प्रेम करता. मग जेवढं तुम्ही तुमच्या नवऱ्यावरती, तुमच्या पतीवरती करता, तेवढी जगाच्या बापावरती का नाही करत?
का नाही करत? बोलत चला. आता आहे का उत्तर? नाही. कारण का हे दोन्ही वेगवेगळं आहे, परंतु याच्यामध्ये भिन्न एवढंच आहे की जी जगाच्या बापावरती तुम्ही आम्ही करता ती वित्तापासून करता आणि जी संसारामध्ये करता ती चित्तापासून करता. बरोबर की नाही? विठ्ठल. मग ती भक्ती आणि ते प्रेम तुम्हाला आम्हाला करायचंय, जगाच्या बापावरती करायचंय. परंतु आता नेमकी भक्ती करत होता ती कशी करत होता? जगाच्या बापावरती करत होता ती वित्तापासून तुमची आमची भक्ती होती, परंतु आता तशी नाही करायची, आता चित्तापासून करायची. आणि संसारावरती तुम्ही आम्ही जे प्रेम करता ना ते चित्तापासून करता, परंतु ते आता वित्तापासून करता. फक्त आपल्याला काय करायचंय, पॉइंट लक्षात ठेवायचा. जर पॉइंट जर आपल्या बरोबर असेल तर गणित सुटलंच म्हणून समजायचं. जर पॉइंट जर चुकला रे चुकला आयुष्य जातं, परंतु गणित मात्र सुटत. हा, संपूर्ण आयुष्य निघून जातं परंतु गणित मात्र सुटत नाही. आणि त्यातली तर आजची ही कार्तिकी एकादशी आहे, एवढा मोठा महापर्व काळ आहे. आजच्या दिवशी जर निश्चय केला तर निश्चित शेवटपर्यंत जाणार, जाणार की नाही? हा, मग ऐका, जगाच्या बापावरती प्रेम करायचंय ते कसं करायचंय आणि कशापासून करायचंय? तर चित्तापासून करायचंय. संसारावरती करायचंय ते वित्तापासून करायचंय. याच्यासाठी तुम्हाला मला दोन उदाहरण सांगेल. पहिलं उदाहरण, माझी राधा राणी जगाच्या बापावरती प्रेम करत होती, परंतु कशापासून करत होती? कशापासून करत होती? चित्तापासून करत होती. आणि दुसरं उदाहरण ते म्हणजे भक्तीचं. माझा सुदाम देवा भगवान परमात्म्यावरती भक्ती करत होता, कशापासून करत होता? चित्तापासून करत होता. दोनच पॉइंट लक्षात ठेवायचे, एक म्हणजे सुदामा आणि दुसरी म्हणजे माझी राधा राणी. ऐका, पहिलं उदाहरण आहे भक्ती. भक्ती म्हणजे कोण होते? सुदाम देवा होते. त्यांनी जगाच्या बापावरती भक्ती केली होती. कशी भक्ती होती? निष्ठांत भक्ती होती. किती भक्ती होती? त्या भक्तीला तडजोड नव्हती. काय नव्हती? तडजोड नव्हती. एवढी भक्ती, एवढी भक्ती, एवढी भक्ती की घरामध्ये खाण्यासाठी अन्नाचा कण नाही, परंतु मुखामध्ये जगाच्या बापाचं नाव घेतल्याशिवाय राहत. तुम्ही आम्ही आठ दिवस सप्ताह केला की बाबा भगवान परमात्म्याच्या नावामध्ये मी दंग झालोय, आता मला हा संसार नकोय. काला जमला, प्रसाद खाल्ला, घरी गेले. आज नाही जायचं, काल्याच्या दिवशी. हा, आता घरी गेले, घरी गेल्यानंतर म्हटले की हा संसार नको, याच्यामध्ये राब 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 राबावं लागतंय. एक दिवस उलटून गेला, दुसऱ्या दिवशी बायकोनी बडबड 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 केली. ठरवलं आता जाऊ दे तो पुढच्या वर्षी.
लागली पुन्हा कामाला. परंतु माझा सुदाम देवा एक नाही, दोन नाही, तीन नाही, कितीतरी वर्षामध्ये भगवान परमात्म्याची भक्ती करत होते. दररोज बायकोचे तेवढेच बोलणे खात होते जेवढे तुम्ही आम्ही खातो तेवढे. परंतु आपली बायको ना आपल्याला चार चौघात बोलते, परंतु सुदाम देवांची बायको घरामध्ये बोलायची. त्याच्यापेक्षा पुढचं उदाहरण सांगू का? पुढचं माझ्या तुकोबरायांनी जगाच्या बापावरती भक्ती केली, किती भक्ती केली, त्या भक्तीला तडजोड नव्हती. इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली, पाहावं तेव्हा मुखामध्ये भक्तानी फक्त विठ्ठल नाव होतं. एक दिवस वैतागून वैतागून आवलीने सांगितलं, दररोज जाता त्या भंडाऱ्यावरती, दररोज जाता त्या भामचंद्रावरती, ऐका ना, मला दररोज एवढे डोंगर फिरायला जमत नाही हो, तुम्ही ज्या डोंगरावरती जाणार आहेत ना मला सांगून जात जा, मग मी तुम्हाला भाकर तुकडा घेऊन येत जाईल. बडबड बडबड केली. मग कंटाळून कंटाळून तिला सांगितलं, ऐक, तुला जर फिरायचा कंटाळा येतोय ना, फक्त त्या ठिकाणी गेली ना, वाटेवरची माती उचलायची, कानाला लावायची किंवा कान घ्यायचा आणि मातीला लावायचा, ज्या वाटेने विठ्ठल विठ्ठल आवाज येईल त्या वाटेने मी गेलेला आहे. का तुमची आमची एवढी भक्ती आहे? परंतु फरक फक्त एवढाच आहे त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये. त्या पतिव्रता स्त्रिया होत्या, परंतु त्या आपल्या पतीला बडबड करायच्या चार भिंतीच्या आत, आपण करतो चार भिंतीच्या आता. कसं खरं बोलले बरं, आता बोला म्हणून सांगावंच लागलं. एवढ्या वेळ बोला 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 म्हणून माझं तोंड दुखून आलं. परंतु ऐका, ती भक्ती तुम्हाला आम्हाला करायची जी माझ्या सुदाम देवांनी केली. एक दिवस बायकोचं ऐकून ऐकून कंटाळून कंटाळून ठरवलं की बाबा जाऊ दे, इथं तरी बसून हिची बडबड ऐकूपर्यंत तिथं जातो, त्याचं भजन करतो, त्याचं दर्शन घेऊन एकदा तरी येतो. आणि घाले आणि भगवान परमात्म्याला भेटायला जायचंय, जगाच्या बापाला भेटायला जायचंय, असं तसं मोकळं रिकाम्या हाताने जाता येईल का हो? नाही येणार. काय करावं काय नाही, काय करावं काय नाही, विचार केला आणि ठरवलं जगाच्या बापाकडे जायचंय, रिकामं जाता येणार नाही. बायकोला सांगितलं काहीतरी घेऊन ये ना. शेजारणीकडे गेली, मुठभर पोहे, त्याला हिंदीमधून चावल म्हणतात, मराठीमधून पोहे म्हणतात, आणि त्याच्याही पेक्षा आपली जर साधी भाषा म्हटलं तर भात म्हणतात. तो घेऊन आली, उपरणामध्ये बांधला आणि निघाले जगाच्या बापाला भेटण्याकरिता. गळ्यामध्ये वीणा आहे, सुंदर असं एकतारी भजनावर एकतारीवरती भजन चालू आहे. मुखाने फक्त आणि फक्त त्याचंच नाव आहे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण
वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
टाळी वाजवा, टाळी.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी,
टाळी वाजवा, टाळी, टाळी, टाळी.
वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे वासुदेव.
क्या बात, क्या बात है.
गोपाल कृष्ण भगवान की.
आणि इतकं सुंदर भजन, इतकं सुंदर भजन, त्या भजनाला तडजोड नाही, इतकं सुंदर भजन. आणि भजन म्हणत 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 सुदाम देवा कुठपर्यंत आलेत आता? द्वारकेमध्ये आले. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर एका गृहस्थाला बोलवलं आणि विचारलं, ऐक ना, मला माझ्या जगाच्या बापाच्या द्वारकेला जायचंय, ती द्वारका इथून किती लांब आहे? सांगितलं, काय इथून किती लांब आहे? हेच द्वारका आहे. हो का? आणि त्या जगाच्या बापाचा जो राजमहाल आहे तो कुठला आहे? सांगितलं, हा जो समोरचा दिसतोय ना, हाच त्या जगाच्या बापाचा राजमहाल आहे. अरे बापरे, इतक्या लवकर पोहोचलो, भजनामध्ये समजलंच नाही. त्या ठिकाणी चालत चालत त्या द्वारपालापर्यंत गेले आणि द्वारपालाला सांगितलं, दरवाजा खोला, मला आतमध्ये जायचंय, जगाच्या बापाला भेटायचंय, तू जगाचा बाप, त्याचं एकदा दर्शन घ्यायचंय, दरवाजा खोला ना. द्वारपाल हसायला लागले, काय, कोण हा, याची अवस्था काय, याच्याकडे पाहून वाटतं का असं की जगाचा बाप याला दर्शन देईल म्हणून? कारण द्वारपालांच्या अंगामध्ये अभिमान होता. काय होता? अभिमान होता. परंतु द्वारपाल हसायला लागले. सुदाम देवा म्हटले की बाबा हसू नका, जगाचा बाप माझा लहानपणीचा बालपणीचा मित्र आहे.
आम्ही लहानपणी एकत्र खेळायचो, एकत्र राहायचो. आता तो द्वारपाल झालाय, द्वारकाधीश झालाय आणि मी एक साधा गरीब ब्राह्मण आहे. त्याला एकदा भेटायचंय, एकदा त्याचं दर्शन घ्यायचंय, दरवाजा खोला ना. परंतु द्वारपाल तयार नाहीत. काय करावं काय नाही, सगळं मन अस्तव्यस्त झालंय. त्याला भेटायचंय, त्याचं दर्शन घ्यायचंय. तो.